श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, सर्वांचे कल्याण हो ही स्वामींचरणी मनापासून प्रार्थना करून आजच्या या सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. स्वामी माऊली म्हणतात, बाळा तू खूप खूप भाग्यवान आहेस. हा संदेश तू आज ऐकत आहेस. हा संदेश सहज तुझ्या समोर आलेला नाही. होय बाळा, तुला आता सुखाची आनंदाची प्राप्ती होणार आहे, त्यामुळे हा संदेश तुझ्या समोर आलेला आहे. त्यामुळे तू एक क्षणही न गमावता हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक. जर तुझा माझ्यावर पूर्ण विश्वास असेल तरच हा संदेश तू शेवटपर्यंत बघ. जर मा-, मा-, माझ्यावर तुझा विश्वास नसेल तर ह्या क्षणाला तू हा संदेश सोडून जाऊ शकतोस. होय बाळा, जिथे विश्वास नाही तिथे काहीच नाही. स्वामी म्हणतात, बाळा तुझ्या मार्गात जेव्हा जेव्हा तुला अडथळे वाटतील तेव्हा तेव्हा तू आमचे नामस्मरण कर, आमचे चिंतन कर. तुझ्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक अडचणी दूर करू. तुझ्या आयुष्यातील अडचणींना, संकटांना सर्वप्रथम आमचा सामना करावा लागेल. तेव्हा तू निश्चिंत हो, ताण घेऊ नकोस. होय बाळा, तू चांगले कर्म करीत योग्य मार्गाने चालत आहेस, मी बघत आहे. बाळा, तू जेव्हा जेव्हा माझी प्रार्थना करतोयस ती किती भक्तिभावाने श्रद्धेने करत आहेस ते आम्ही पाहतोय. आमचे नामस्मरण करून तू आम्हाला हाका मारत आहेस, आमचा धावा तू करत आहेस. तुझी प्रत्येक प्रार्थना, तुझा आवाज आमच्यापर्यंत पोहोचत आहे बरं का. तेव्हा तू आता निश्चिंत हो, तुझे सर्व आता चांगलेच होणार आहे. तुझं भलं करण्यासाठी आम्ही येत आहोत. होय बाळा, आमच्यावरती तू विश्वास ठेव. प्रेमळ भक्तांनो, तुमचाही तुमच्या स्वामींवरती विश्वास असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची घंटी दाबून श्री स्वामी समर्थ असे टाईप करून हा संदेश शेवटपर्यंत ऐका. देव म्हणतात, बाळा वेळ कोणाचीच सारखी नसते रे. रडावे त्यांना सुद्धा लागते ज्यांनी तुला रडवले आहे. त्यामुळे तू धीर सोडू नकोस. लवकरच तुझे चांगले दिवस येणार आहेत. फक्त योग्य वेळेची तू वाट बघ. तुझी सर्व इच्छा, सर्व स्वप्ने जी तू आजपर्यंत बघितली आहेस ती सर्व पूर्ण होणार आहे आणि ती मी स्वतः करणार आहे. प्रत्येक क्षण आनंदाने जग माझ्या लेकरा. सगळ्यामध्ये आनंद वाट. कितीही संकटे आली तरी न खचता न घाबरता मुखामध्ये स्वामी नाव घेऊन आपली वाट प्रामाणिकपणे चालत राहा. आनंदी आयुष्य ठेवायचे असेल तर तू फक्त स्वामींचे नाव मुखाशी असू दे, तिथे तुला काहीच कमी पडणार नाही. स्वामी माऊली म्हणतात, बाळा तू मोकळे मनाने भक्ती कर, तुझी भक्ती कधीच वाया जात नाही. होय बाळा, कर्म चांगले असेल तर फळ नक्कीच मिळणार, भक्ती केली तर त्याचे सुद्धा फळ मिळणार. कौशिक नावाचा एक महान तपस्वी होता. तपश्चर्येच्या प्रभावामुळे त्यांना खूप आत्मविश्वास आला होता. एके दिवशी ते एका झाडाखाली बसले होते, तेव्हा वर बसलेल्या पक्षाने त्यांच्याकडे डोकावले. कौशिक चिडला. मी लाल डोळ्यांनी वर पाहिले तर प्र-, त्या प्रकाशामुळे पक्षी जळून खाली पडेल पडेल आणि त-, त्यांनी तसं केलं सुद्धा. कौशिकला आपल्या ताकदीचा अभिमान वाटला. दुसऱ्या दिवशी तो एका चांगल्या घरातील माणसाकडे भिक्षा मागण्यासाठी गेला. गृहिणी आपल्या पतीला जेवण देण्यात व्यस्त होती.
तेव्हा ती म्हणाली, महाराज थोडा वेळ थांबा, मी तुम्हाला आता दान भिक्षा देईल. माझ्यासारख्या तपस्वीकडे दुर्लक्ष करून ती आपल्या पतीच्या सेवेला अधिक महत्त्व देत आहे याचा कौशिक यांना राग आला. गृहिणी सर्व काही दिव्य दृष्टीने जाणून होत्या. त्या कौशिकला म्हणाल्या, महाराज रागवू नका, मी पक्षी नाही. माझे नेमलेले कर्तव्य पूर्ण करून मी तुमची सेवा करीन. कौशिक महाराज राग विसरले, पण त्यांना आश्चर्य वाटले की यांना पक्षाबद्दल माहिती कशी काय झाली. पण त्या स्त्रीने हे आपल्या पतीच्या सेवेचे फळ आहे असे म्हटले आणि सांगितले की तुम्हाला याबद्दल अधिक जाणून घ्यायचे असेल तर मिथिलापुरीतील तुलाधर वेश्यकडे जा, ते तुम्हाला अधिक सांगण्यास सक्षम असतील. कौशिक भिक्षा घेऊन निघून गेला आणि मिथिलापुरातील तुलाधरच्या घरी पोहोचले. ते वजन आणि मापे या व्यवसायात गुंतला होते. कौशिकला पाहताच त्यांनी कौशिक महाराजाला नमस्कार केले आणि म्हणाले, तपोधन कौशिक देवा, त्या चांगल्या गृहिणीने तुम्हाला पाठवले आहे म्हणून ते ठीक आहे. माझे कर्तव्य पूर्ण झाल्यावरच मी तुमची सेवा करीन. कृपया थोडा वेळ तुम्ही बसा, आराम करा. कौशिक आश्चर्यचकित झाला की त्याला माझे नाव मी न सांगता कसे काय समजले आणि माझे येण्याचे प्रयोजन सुद्धा कसे त्याला कळले. काही काळानंतर जेव्हा वैश्य आपल्या कामातून निवृत्त झाले तेव्हा त्यांनी सांगितले की ते लोक कल्याणाच्या दृष्टीने प्रामाणिकपणे आणि योग्य नफा घेऊन चांगल्या गोष्टी विकतात. हे विहित कर्तव्य बजावूनच मला हे दिव्य दर्शन मिळाले आहे. जर तुम्हाला अधिक जाणून घ्यायचे असेल तर मगधच्या निजता चांडाळ यांच्याकडे जा. कौशिक मगधला निघून चांडालच्या घरी पोहोचले. शहराची घाण साफ करण्यात ते व्यस्त होते. कौशिकला पाहून ते साक्षात साष्टांग दंडवत घातले त्यांनी आणि म्हणाले, हे प्रभो, पक्षी मारण्या एवढी तपश्चर्या करून आणि त्या सुसज्ज देवी आणि तुलाधर वेश्येच्या ठिकाणी जाऊन तू इथे पोहोचला आहेस, हे माझे सौभाग्य आहे. माझे नेमलेले काम पूर्ण केल्यानंतरच मी तुमच्याशी बोलेन, तोपर्यंत तुम्ही थोडासा वेळ घ्या. चांडाल सेवेतून निवृत्त झाल्यावर त्याने त्यांना सोबत घेऊन आपल्या वृद्ध आईवडिलांना दाखवले आणि म्हणाले, आता मला यांची सेवा करायची आहे. मी माझ्या विहित कर्तव्यात सतत मग्न आहे, त्यामुळे मला दिव्य दृष्टी प्राप्त झाली आहे. प्रेमळ स्वामी भक्तांनो, तेव्हा कौशिकांना समजले की केवळ तपश्चर्या करूनच नव्हे तर नेमून दिलेल्या कर्तव्य आणि निष्ठापूर्वक कर्म करत राहिल्याने आणि संस्कार भक्तिभावाने पार पाडूनही अध्यात्माचे ध्येय साध्य होऊ शकते आणि सिद्धीही प्राप्त होऊ शकते. त्यामुळे तुम्ही भक्ती ठेवा, भक्तिभावाने तुम्ही देवांना देवांचे नामस्मरण करा, देवांची पूजा अर्चा करा, चांगले कर्म करा. देव कधीच आपल्याला कमी पडू देत नाही. जशी आपली आई आपल्याला कधीही कशाचीही कमी भासू देत नाही, तशीच आपली स्वामी माऊली सुद्धा आपली साथ कधीच सोडत नाही. आपले कर्म जर का चांगले असेल तर आपली स्वामी माऊली कायम आपल्या पाठीशी असते. सहमत असाल तर स्वामी मी तुमचा लाडका भक्त असे टाईप करून हा संदेश तुम्ही ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा आयुष्यात कि-, तुम्ही किती आनंदी आहात हे महत्त्वाचं नाही, तुमच्यामुळे किती जण आनंदी आहेत ह्याला जास्त महत्त्व आहे. तुम्हाला स्वतः कळत नाही की तुमच्या मनात काय चालले आहे, तेवढे मला समजते, कारण की तुम्ही माझे नामस्मरण करता. होय बाळा, भक्तीचे नाम श्री स्वामी समर्थ, शक्तीचे नाम श्री स्वामी समर्थ, आनंदाचे नाम श्री स्वामी समर्थ, सुखाचे धाम श्री स्वामी समर्थ. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली म्हणतात, बाळा चांगले कर्म करा, या जगात काहीच चांग काहीच तुमचे नाही, फक्त मरेपर्यंत तुमचं शरीर आहे, त्याला जपा. माणसाचे जीवन बदलवणारे, जीवनाला योग्य दिशा देणारे स्वामी समर्थ यांचे विचार अत्यंत प्रेरणादायी आहेत. ते स्वामी समर्थ महाराजांचे विचार आचरणात आणल्याने आयुष्यातील सर्व समस्यांचे निराकरण होते. फक्त आपल्याला स्वामींवरती विश्वास पाहिजे. ब्रह्मांड नायक यांचे अनमोल विचार जाणून घेण्यासाठी, ऐकण्यासाठी हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. स्वामी माऊली म्हणतात, बाळा सुखच हवे असा अट्टहास करू नकोस, कारण प्रत्येक परिस्थितीमध्ये सुख हे लपलेलेच आहे. जसे दुधात दही लपले आहे तसेच तुझ्या कर्माच्या रवीने लपलेले सुख बाहेर येईल. होय बाळा, तुम्ही कितीही चांगले शब्द वाचा, कितीही चांगले शब्द ऐका किंवा कितीही चांगले शब्द बोला, पण ते शब्द जोपर्यंत तुमचं भलं करत नाही तोपर्यंत तुम्ही ते चांगले शब्द आचरणात आणत नाही. होय बाळा, नामस्मरण करताना संसार आणि कुठल्याही कर्माचा त्याग करण्याची अजिबातच गरज नाही, तर ते कर्म दिव्य करण्यासाठी नामाचा आश्रय घे. माझे नामस्मरण कर तू, तुझ्या पाठीशी मी सदैव आहे, कारण तू माझा प्रिय भक्त आहेस. सहमत असाल तर होय देवा मी तुमचा लाडका भक्त, स्वामी माझे मी स्वामींचा असे टाईप करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा अरे तुझा आमच्यावर विश्वास नाहीये का? मग एकटाच झुरत बसण्यापेक्षा मला हाक मारायची, मी आहे ना तुझ्या पाठीशी. तू का एकटा झुरत बसला आहेस? माझ्यावरती तुझा विश्वास असेल तर मला हाक दे. सहमत असाल तर स्वामी माझ्या पाठीशी, अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा कोणी तुझे काही ऐकून घेत नसेल तर मला सांग, माझ्यातून जे ते ज्याला ऐकू जायला हवे त्यापर्यंत नक्की पोहोचेल. कोणाचा खांदा तुला खात्रीशीर भेटत नसेल रडायला तर बाळा माझ्या पायाशी तू रडून मोकळा हो. मी सर्व तुझे दुःख तुझ्यापासून आता दूर करणार आहे. सुखासाठी कोणापुढे हात पसरू नकोस, वेळ जाईल, पण त्यापेक्षा दुःखाशी दोन हात कर, चांगली वेळ निश्चितच येणार आहे. होय बाळा, निस्वार्थ कर्म हाच एक धर्म, बाकी मनाचा पसारा. कर्म करता करता नाम घेत जा, मग ना उरे मन नाही पसारा. दुसऱ्याच्या ताटातले हिसकावून घेण्यात शान नाही माझ्या लेकरा, तर कोणाला आपल्या ताटातले देण्यातले आहे खरे समाधान. ही नियती आहे.
की ही आहे हिसकावून घेणारा कधी सुखी होत नाही आणि वाटून खाणारा कधीच दुःखी होत नाही, कारण त्याच्या पाठीशी स्वामी आई असते. जिथे स्वामी आई असते तर तिथे भीती कशाची? तुला भीती वाटत असेल, मार्ग दिसत नसेल, निर्णय घेता येत नसेल तर डोळे बंद करून माझे नामस्मरण कर. अशाने तू माझ्याशी संवाद साधशील. सहमत असाल तर स्वामी माझे, मी स्वामींचा ब्रह्मांड नायक असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, मी माझ्या भक्तांना पाठबळ सतत देत असतो. ज्यांनी मला जाणले त्यांना हे कळले आणि ज्यांना नाही कळले त्यांनी मला आपण होऊन गमावले. तू स्वामींना गमावू नकोस माझ्या प्रेमळ भक्ता, तू त्यांना मिळव, स्वामींचे नामस्मरण कर, त्यांनी सांगितलेले सर्व बोध तू जीवनात आण. माणूस असू दे, प्राणी असू दे, ठेव समानतेचा भान. एवढे लक्षात ठेव, तिथे स्वामी आहे हे तू जाण. प्रत्येक क्षणा प्रत्येक क्षणात, प्रत्येक चराचरात, प्रत्येक ह्या पूर्ण ब्रह्मांडात स्वामी व्यापून आहेत. त्यामुळे तुम्ही प्रत्येक ठिकाणी स्वामींचे नामस्मरण करा, ते आपल्याला साथ नक्कीच देणार आहेत. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, जी माणसं तुमच्या आयुष्यात सोबत नसतात ती माणसं नक्कीच तुमच्या मनात असतात, त्यामुळे त्यांना तू तुमच्या मनातून काढून टाका. तू तुझ्या स्वामींना नाही तर तुझ्या स्वामींनी तुला निवडले आहे. निशंक राहा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्यामुळे शोधणार असशील तर काळजी करणारा शोध, कारण तुझा वापर करणारे तुलाच शोधत तुझ्यापाशी येतात. तुला तुझी काळजी करणारे फक्त ह्या जगात एकच आहे, ते म्हणजे स्वामी माऊली, स्वामी राया, स्वामी आई. फक्त तू त्यांच्यावरती विश्वास ठेव. माझे सच्चे भक्त कधी कोणाला दुखावत नाही, कारण त्यांना माहीत आहे की समोरही स्वामीच आहे. प्रत्येक व्यक्तीत त्यांना स्वामी दिस स्वामी भक्ती करत राहा, आयुष्यात काहीही मागण्याची गरज पडत नाही. योग्य माणसाकडून मिळालेला सल्ला हा लाख मोलाचा असतो आणि चुकीच्या माणसाकडून मिळालेली लाख मोलाची गोष्ट ही कवडी मोल असते. त्यामुळे आपल्यावरती आहे की आपल्याला कशा माणसांसोबत राहायचं आहे, नकारात्मक विचार करणारे की सकारात्मक विचार करणारे. जर तुम्हाला सकारात्मक गोष्टी करून जर आजीवन आनंदी सुखमय करायचे असेल तर स्वामी महाराजांचे सहवासात तुम्ही राहा, स्वामींचे नामस्मरण करा. स्वामींची केलेली भक्ती कधीच वाया जात नाही. सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि राजाधिराज योगीराज असे टाईप करून बाजूची घंटी देखील दाबा. हा व्हिडिओ ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा आणि सतत माऊलींच्या नामस्मरणांमध्ये राहा. आपला वेळ स्वतःला घडविण्यात खर्च करा, म्हणजे तुम्हाला इतरांना दोष देत बसण्यासाठी आपल्याला वेळच मिळणार नाही. सहमत असाल तर होय देवा, मी तुमचा लाडका भक्त, तुम्ही माझे मी तुमचा असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.